जिंतूर, जिल्हा परभणी, म मराठवाडा या ठिकाणाहून समर्थ सक्सेस लाईफ कंपनी पुणे या कंपनीचा प्रचार आणि प्रसाराच्या दरम्यान आम्हाला हे पेशंट भेटले होते. आमचे गजानन मोरे सर, महेंद्र काशिदे सर आणि तुमचं नाव काय?
रामप्रसाद.
रामप्रसाद यांच्या माध्यमातून आम्हाला हा पेशंट मिळालेले आहे. गेल्या आज दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस या रोजी मी या ठिकाणी आलेलो आहे. तर हा पेशंट आमचा जुना आहे. गेल्या दोन वर्षाखाली आम्ही यांना success ortho success ortho Vitamax आणि सेवन वंडर हे तीन औषधे आम्ही दिली होती. या ताईला दिली होती. या ताईंना काय आजार होतो आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की खरंच अं, त्यांना किती मोठा त्रास होता. ताई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
शारदा रामप्रसाद काळबांडे, कोकणगाव.
कोकण, तालुका?
वाशिम.
जिल्हा वाशिम.
हो, तालुका.
तालुका जिल्हा वाशिम आहे. तुम्हाला काय त्रास होता ताई?
माझ्या गुडघ्याची झीज झाली होती.
गुडघ्याची झाली.
हो, असं चालता पण येत नव्हतं, जखमासारखं अशी तकलीफ होत होती.
चालता येत नव्हता.
खाली बसता येत नव्हतं.
खाली बसता येत नव्हता.
हां.
बरं, आणि हे किती वर्षाखाली?
हे म्हणजे एक वर्ष त्रास झाला मला असं, दोन वर्षाच्या अगोदर.
एक वर्ष त्रास झाला.
एक वर्ष त्रास झाला, हो.
आता तुम्ही या तेव्हा कोणत्या कोणत्या डॉक्टरकडे दाखवलं?
मी आम्ही डायरेक्ट नगरलाच गेलो होतो.
नगरला कोणत्या डॉक्टरकडे?
भालेराव सरांकडे गेलो होतो.
अच्छा.
हो, त्यांनी ऑपरेशन सांगितलं होतं.
नगरचे डॉक्टर भालेराव सर यांच्याकडे जाऊन आले. त्यांनी डॉ डॉक्टरनी यांना ऑपरेशन सांगितलं. नंतर तुमच्याकडे हा success ortho powder हे घेऊन आले.
हो. हो हो.
नंतर कि- किती महिन्यात कोर्स केला तुम्ही?
आणि चार महिने.
चार महिन्यात कोर्स केला.
मला आठ दिवसातच फरक पडला मग.
आठ दिवसातच फरक पडला. बघा, आठ दिवसातच यांना फरक पडलेला आहे. आठ दिवसानंतर चार महिने यांनी कोर्स केला. आता कोर्स बंद केल्यानंतर सर्वात महत्वाचं काय, कोर्स बंद केल्यानंतर तुम्हाला काही त्रास झाला का?
नाही.
काही त्रास नाही.
दोन वर्ष पूर्ण झाले.
दोन वर्ष पूर्ण झाले. मित्रांनो बघा, कोर्स चार महिन्याचा पूर्ण केल्यानंतर यांना दोन वर्ष झाले, अजून कवडीचाही यांना त्रास नाहीये. हा आपला सक्सेसफुल आर्थो आहे. अजून आपल्याकडे कोणाकडे जर असे पेशंट असतील तर तुम्ही अ, त्यांना तुमचं महत्त्व समजून सांगा, काय त्रास होतं, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि लोकांचे जे आजार आहे हे दुरुस्त झाले पाहिजे. तुम्ही काही लोकांना सांगितलं का?
हो ना, आता बरेच पेशंट दिले ना मी.
सांगितले ना?
हो ना.
वा वा, धन्यवाद तुमचं. तुमचा आजार दूर झाला हे आम्ही ईश्वरांना प्रार्थना करतो. खूप छान झालं तुमच्या घरामध्ये. तर तुम्ही खूप त्रस्त होते.
हो.
कुठे कुठे दाखवलं यांना?
अकोला दाखवलं, नगर दाखवलं.
अकोला, नगर, बऱ्याच डॉक्टरांना दाखवलेलं आहे. धन्यवाद सर, तुम्ही आर्थो घेतल्याबद्दल. इतर लोकांना सांगा. मुलगा यांचा एम बी बी एस आहे. एम बी बी एसला कुठे आहे?
चंद्रपूर.
चंद्रपूरला एम बी बी एसला मुलगा आहे, तरी आपला सक्सेस आर्थो हा पावडर त्यांनी घेतला आणि आजार त्यांचा दूर केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एस एल एम.